गणेशाच्या आगमनाची चाहूल लागताच मोदकांच्या तयारीला सुरुवात होते. मोदक तळलेले बनवावे का उकडीचे बनवावे असा प्रश्न असतो, परंतु बऱ्यापैकी आगमनादिवशी उकडीचेच मोदक बनवले जातात. तांदळाचे उकडीचे मोदक बनवताना जे आपण उकड काढतो त्यासाठी जे तांदूळ वापरतात ते बऱ्यापैकी सुवासिक तांदूळ घ्यायचे आहेत. आंबेमोहर अथवा इंद्रायणीची पिठी तुम्ही बनवली तरी चालू शकते. या पद्धतीनं उकड काढली तर तुमची उकड अजिबात फाटणार नाही, मोदक अजिबात फाटणार नाही आणि एकदम सॉफ्ट असे मोदक तयार होतील. अगदी कापसासारखे मऊ असे मोदक तयार होतात. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चला तर सुरुवातीला आपण सारण तयार करून घेऊया. मोदकांचं सारण नेहमी तुपामध्येच बनवायचं. त्यासाठी मी इथं एक वाटी भरून गूळ चिरून घेतलेला आहे आणि तो आपण तुपामध्ये पातळ करून घेणार आहोत. सुरुवातीलाच एक निवेदन करते, अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. वरून अजून एक चमचाभर मी तूप टाकलेलं आहे, म्हणजे आपल्या तुपाचा फ्लेवर आपल्या सारणामध्ये आला पाहिजे. सारणासाठी एक नारळ मी खवून घेतलेला आहे आणि तो मोजून घेतलेला आहे. एक वाटी गुळासाठी एक वाटी खोबऱ्याचा किस आपण घ्यायचा आहे, म्हणजे सारण जास्त गोडही होत नाही आणि जास्त फिकही लागत नाही. आता गूळ आणि खोबरं एकत्रित चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा त्यासाठी. गूळ आणि खोबरं बऱ्यापैकी ड्राय झाले तर त्यामध्ये आपण एक चमचाभर वेलची पावडर घालूया. यामध्ये तुम्ही सुंठ पावडरही घालू शकता, गुळाच्या पदार्थामध्ये सुंठ पावडर छान लागते. आता यामध्ये मी दोन चमचे भरून खसखस घातलेली आहे. खसखशीची टेस्ट खूप छान येते मोदकामध्ये. सारण एकदम चांगलं भाजून घ्यायचं, पातळ अजिबात ठेवायचं नाही, एकदम ड्राय झालं पाहिजे असं आपण सारण तयार करून घेणार आहोत. असं सारण तुमचं एक महिनाभर चांगलं टिकू शकतं. सारण पूर्ण ड्राय झाले, गॅस बंद करून सारण थंड करून घ्यायचं आहे. आता आपण मोदकांची उकड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक मेजरिंगचा कप भरून तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही पिठी आंबेमोहर तांदळाची आहे, त्यामुळे खूप छान वास येतो या पिठीचा. कप तांदळाच्या पिठीसाठी एक कप पाणी बरोबर मोजून घ्यायचं आहे, कमी जास्ती अजिबात करायचं नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्या पारीला चव मिठाशिवाय येणारच नाही. आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर यामध्ये मी दोन चमचे भरून तूप टाकणार आहे. घरातीलच साजूक तूप आहे. या तुपामुळे आपल्या पिठाला जरा मऊपणा येणार आहे. तूप जास्तही टाकायचं नाही, नाहीतर चिकटपणा कमी होतो पिठाचा. आपण यामध्ये कोणतंही साबुदाणा पीठ किंवा मैदा याचा वापर केलेला नाहीये. तर पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच पीठ आपण त्यामध्ये वैरायचं आहे. जसं आपण पिठल्याचं पीठ वैरतो त्या पद्धतीनं पीठ वैरून घ्यायचं आहे. बरोबर परफेक्ट आपलं पिठाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित पीठ आपलं झालेलं आहे. पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही अशी आपली पारी तयार होणार आहे. छान पाण्यामध्ये मिक्स झालं आहे, तर आता आपण झाकून ठेवून पंधरा मिनटं असंच ठेवणार आहोत.
पंधरा मिनटं झाकून ठेवणं फार गरजेचं आहे. पंधरा मिनिटांनंतर आता थंड झाले थोडं पीठ, आता आपण उघडून पाहूया. अजून वाफा येत आहेत त्या पिठामधून. कढईतच थोडं आपण मोडून घेऊया पीठ आणि नंतर आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत मळण्यासाठी. आता आपण सगळं पीठ परातीमध्ये काढून घेऊया आणि चांगली आपली पिठी मळून घेऊया. ज्या पद्धतीनं भाकरीचं पीठ कसं मळतो तळहाताने, त्या पद्धतीने तळहाताने पीठ दाबून दाबून चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं गरम असल्यामुळं चटके लागत आहेत. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही स्मॅशरनी करू शकता, परंतु हाताने मळल्यामुळं आपली पारी एकदम छान सॉफ्ट अशी होणार आहे आणि अजिबात त्याला चिरा जाणार नाहीत. आणि वरून मी थोडा तुपाचा हात घेऊन चांगलं त्याला मळून घेतलेलं आहे. अगदी असं त्याला चकचकीतपणा येऊपर्यंत आपण मळून घ्यायचं आहे. पाहू शकताय जेवढं आपण मळत जातो तसं आपल्या पारीला चकचकीतपणा जास्त येतोय. बऱ्यापैकी आपली पारी आता मळून झालेली आहे आणि गरम असतानाच मोदक वळले तर मोदकांना शेपही छान येतो, मोदकांना कळ्या चांगल्या पाडता येतात. आपलं मोदकांच्या पारीचं पीठ छान मळून झालेलं आहे. सुरुवातीलाच मी मोदक वळायच्या अगोदरच चाळणीला चांगलं तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपण त्यामध्ये मोदक ठेवू शकतो. आता पिठाचा मी एक गोळा तयार काढून घेतलेला आहे. बऱ्यापैकी मोठा असाच गोळा घ्यायचा, जेवढा लाडूचा गोळा असतो त्या पद्धतीने घ्यायचा आणि प्रत्येक वेळेला पीठ असं मर्दून घ्यायचं, कारण हे तांदळाचं पीठ आहे तर ते खरपे असतं, तर ते असं चांगलं मळून घ्यायचं तेल लावून, म्हणजे मग आपल्या कळ्या सॉफ्ट होतात आणि पीठही सॉफ्ट होतं आणि कळ्याही छान पडतात. ज्या पद्धतीनं आपण पुरणाचा उंडा करतो त्या पद्धतीनं मध्ये अशी खोलगट वाटी तयार करत जायचं आणि साईडनं असं पातळ करत जायचं. मध्ये थोडं जाडच ठेवायचं, साईडच्या पाकळ्या जरा पातळ ठेवायच्या, म्हणजे मग वरून थोडा दांडा कमी लागतो, पीठ कमी कमी लागतं आणि मध्ये आपला मग मोदक फुटत नाही. तुम्ही पाहू शकताय आपली पारी किती छान झालेली आहे. अजिबात एकसुद्धा चीर आपल्या पिठाला पडलेली नाही. जे आपण वाटी बनवतोय त्याला अजिबात चीर पडलेली नाही, म्हणजे आपली पारी अगदी परफेक्ट बनलेली आहे. असं हातानं दाबून दाबून साईडच्या कळ्या एकदम पातळ तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपण पाकळ्या तयार करून घेऊया. पाकळ्या तयार करताना अंगठा, तर्जनी आणि मधलं बोट या तीनच बोटांनी अंगठ पाकळ्या तयार करायच्या आहेत. आणि पाकळी ती खाली मध्येपर्यंत अशी दाबत दाबत न्यायची, म्हणजे आपल्या मोदकाची वाटी तयार होते. मलाही एवढ्या जास्त परफेक्ट अशा कळ्या तयार करता येत नाहीत या मोदकांच्या, कारण आमच्या इकडं बऱ्यापैकी तळणीचे मोदक किंवा गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात. गव्हाच्या पिठाच्या लगेच पाकळ्या बनतात, का तर ते चिकट असतं. तांदळाच्या पिठाला चिकटपणा कमी असतो आणि पीठ एकदम सॉफ्ट असतं, त्यामुळं कळ्या पाडायला थोडं अवघड जातं, परंतु प्रॅक्टिसने या गोष्टी खरंच लगेच येऊ शकतात. इथं मी नऊ पाकळ्यांचा मोदक बनवणार आहे. तुम्हाला जर जास्त पाकळ्या येत असतील तर तुम्ही जास्त बनवू शकता, कमी येत असतील तर पाच किंवा सात बनवल्या तरीही मोदक छान सुं सुंदर आणि सुबक दिसतो. या पद्धतीनं आपण वाटी तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी दीड चमचा सारण घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता, परंतु सारण जास्त असेल तर मोदक छान चविष्ट लागतो.
आता हे गोल गोल फिरवत आपण पाकळ्या एकत्र करून घेणार आहोत आणि त्याच्या खालीपर्यंत कळ्या तशाच ठेवायच्या आहेत, म्हणजे कळ्या छान दिसतात. हे पहा, तयार झाला आपला मोदक. अशा पद्धतीनं दोन तीनदा तुम्ही प्रॅक्टिस केलं तर लगेच मोदक तुम्हाला छान तयार करता येतील. बघा किती छान सुंदर सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर आता आपण चाळणीमध्ये असे सगळ्याच पद्धतीनं मोदक तयार करून घेणार आहोत आणि खाली चाळणीला चांगलं तेल लावून घ्यायचं, नाहीतर मोदक चिकटू शकतात. परत एकदा तीच क्रिया मी तुम्हाला दाखवते, म्हणजे बऱ्याच जणांना मोदक जमत नाही, त्यावेळेला त्यांनी एकदा नाही तर दोनदा पाहिलं तर लगेच त्यांना जमू शकतं. प्रत्येक वेळेला पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कळ्या छान पडतात. आणि पहिल्यासारखीच आपण अशी वाटी तयार करून घेणार आहोत. अशाच पद्धतीनं वाटी तयार करून आपण सगळे मोदक असे भरून घेणार आहोत आणि छान आपली पारी तयार झाल्यामुळं अजिबात माझे मोदक फुटत नाहीयेत. जर पारी परफेक्ट असेल तर अगदी मोदक तुमचे दहा पंधरा मिनिटांमध्ये एकवीस मोदक सहज तयार होऊ शकतात. हे एक वाटी नारळ एक आणि एक वाटी गुळामध्ये साधारण माझे नऊ मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही मग जास्त एकवीस मोदक करण्यासाठी तुम्ही डबल मिश्रण घेऊ शकता. इथं पाहू शकता, इथं माझ्या मुलीनं सुद्धा मोदक बांधलेला आहे, तिलासुद्धा मोदक जमलेला आहे करायला, का तर आपली पारीच एवढी सुंदर झालेली आहे त्यामुळं तिच्या तिचासुद्धा मोदक अजिबात फाटलेला नाही. छोटी मुलंसुद्धा ट्राय करू शकतात असा मोदक तयार करण्याचा. असे पदार्थ करताना लहान मुलांना बरोबर घेतलं तर त्यांनाही समजतील आपल्या पारंपरिक रेसिपी काय आहेत ते. पाहू शकताय तुम्ही, माझे सगळे मोदक तयार झालेले आहेत. तर आता आपण वाफवण्यास ठेवणार आहोत. तर ते वाफवायला कसे ठेवायचे ते सुद्धा तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. बऱ्याच वेळेला खालून मोदक चिकटतात, तर ते चिकटू नये म्हणून तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ते उकळल्यानंतर आपण चाळण त्याच्यावरती ठेवलेली आहे. चाळणीला छान तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही केळीचं पानही टाकू शकता. आता मोदक खालून चिकटू नये म्हणून काय करायचं, मोदक प्रत्येक वेळेला उचलायचा आणि तो पाण्यामध्ये थोडासा डीप करायचा आणि परत आपण मोदक चाळणीमध्ये ठेवायचा आहे. प्रत्येक मोदक फक्त खालचा बेस असतो तो पाण्यामध्ये बुडवायचा आणि परत चाळणीमध्ये ठेवायचा, म्हणजे आपले मोदक खालून चिकटणार नाहीत. मोदक चाळणीमध्ये ठेवताना थोडं थोडं अंतर ठेवून ठेवायचे, म्हणजे एकमेकाला चिकटत नाहीत. आणि दहा ते पंधरा मिनटं चांगली आता वाफ देऊन घेणार आहोत आपण मोदकांना, म्हणजे मोदक छान शिजून निघतील आपले. आता दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकताय आपल्या मोदकांना किती सणसणीत अशी वाफ आलेली आहे. आपले मोदक छान शिजलेले आहेत आणि मोदकांना चकचकीतपणाही छान आलेला आहे. आपला गणपती बाप्पांचा लाडका प्रसाद तयार आहे. तर सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपले तांदळाच्या पिठाचे मऊसूद असे मोदक तयार झालेले आहेत, अगदी कापसासारखे झालेले आहेत. अजिबात तो वातूड होणार नाहीत. थंड झाले तरी हे मोदक वातूड होत नाहीत. मऊशार मोद मोदक अगदी कापसासारखे दिसत आहेत ना आपले मोदक. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.